बरेच जण मला काल म्हणले होते की यू पीमध्ये पेट्रोल पंपावर थांबण्याच्या ऐवजी हरियाणात थांब. तर बऱ्याच लोकांनी परमिशन नव्हती दिली. अं, म्हणे की इथं चोरी वगैरे होती, त्यामुळं परमिशन नाही आहे. तर हे भाऊ म्हणजे झालं, लक्ष दिलं नाही तर प पिक्चर झाला असता. तसं माझ्या हायला येतं लक्षात, आवाज बिवाज चेंज झाला तर ऑइल टाकाय होता आपल्याकडं नाही आहे, नॉर्मल पण लागलं. ऑइल नव्हतं गाडीत, गाडी लॉक झाली असती भाऊ. मित्रांनो, तर आलोय निशूबाईच्या घरी. हे घर आहे, मॉडिफाय केलेले. कसला टायर आहे हा ट्रॅक्टरचा? हा तो ट्रॅक्टर आहे बहुतेक. ह्या ट्रॅक्टरवरनंच निशूबाई डेथ झाली होती. कसलं जबराट मॉडिफिकेशन केलेलं आहे ट्रॅक्टरमध्ये. टायर बिअर कसले टोंगळ्याच्या टोंगळ्या टाकल्या. मित्रांनो, तर आपण आता यमुना नदीच्या पुलावर आहे. तर यमुना नदीला क्रॉस करून आपण अं, हरियाणामधनं यू पीमध्ये एंटर करतोय परत. यू पी ट्रक पलटी झालाय मित्रांनो. प्लायवूडनी पाहिलं ट्रक आहे, जळला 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 प्लाय. मित्रांनो, तर देवभूमी उत्तराखंडमध्ये पोहोचलोय आणि तुम्ही पाहू शकताय त्याचा पुरावा म्हणजे डोंगर डोंगर दिसायला लागले. तर गुरुद्वारात राहण्याची अ, सोय झाली, पण शंभर रुपये घेतलेत त्यांनी, शंभर रुपये हॉलचे. तर चला बघूया. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज काल रात्री इथं झोपलो होतो ह्या पेट्रोल पंपाच्या आतमध्ये. इथं बेड होतं, इथं भावांनी हे सोय केली होती झोपायची. हा हा एक भाऊ आहे आणि दुसरा अजून एक भाऊ आहे. तर ते म्हणलं की टेंट वगैरे नको लाव, डायरेक्ट आताच झोपा आमच्याबरोबर. तर ते भावांनी तिथं खाटावर झोपायची सोय केली होती. आणि हा असा पेट्रोल पंप आहे. बेसिकली हा पेट्रोल पंप यू पी आणि हरियाणाच्या बॉ बाउंड्रीवर आहे. परत मी यू पीत जाईल, कारण यू पी लय मोठं हे आहे. आता उत्तराखंडला जायचं म्हणलं तर यू पीतनं मला सत्तर ऐंशी किलोमीटरचा पॅच पास करायला लागेल. तर बरेच जण मला काल म्हणले होते की यू पीमध्ये पेट्रोल पंपावर थांबण्याच्या ऐवजी हरियाणात थांब. तर बऱ्याच लोकांनी परमिशन नव्हती दिली. अं, म्हणे की इथं चोरी वगैरे होती, त्यामुळं परमिशन नाही आहे. तर हे भाऊ म्हणले काय अडचण नाही आहे. तर पलीकडं आपली गाडी बी ती एकदम सेफमध्ये लावलेली आहे. तर गाडी पाहून आलो मी. हा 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 झोपायची वगैरे सोय म्हणजे एकदम उत्तम, काही गारबीर नाही लागलं काल, काही टेंट लावायचीच गरज नाही पडली. चला गाडी पाहतो कशी. तर मित्रांनो, तिथं पाहू शकताय गाडी. काल आले आले इथंच थांबलो होतो मी, इथंच राहण्याचा प्रोग्राम होता, पण ते म्हणले तिकडं चल. मग तिथं गाडी गाडीला बॅग बी काढल्या नव्हत्या, काय म्हणले काय अडचण नाही. हा. चलो चलते. एकदम चांगली सोय होती राहायची. हा चलो थोडा वेळ बसतो, अजून ऊन पडत तोपर्यंत, आणि मग निघायचा विचार आहे. मित्रांनो, तर बरेच दिवस झालं गाडीची ऑइल लेवल वगैरे काही चेक नव्हती केली. आता चेक केलं तर गे गेजला ऑइलच लागा नाही. तर ऑइल आहे आपल्याकडे, तर टॉपअप करून घेतो. अं, बरं झालं माझ्या लक्षात आलं. ज्यावेळेस ऑइल सील चेंज केले होते त्यावेळेस पाहिली होती लेवल, थोडीशी नॉर्मल कमी होती. अं, पण आता गळत नाही तरी ऑइल कमी झालं आहे, कारण रनिंगच जास्त आहे गाडीला, त्यामुळं आता टाकतो ऑइल. तुम्हाला दाखवतो वाटलंच तर लेवल. कुठं गेला गेज?
हा गेज आहे. गाडी तिरकी आहे, पण तरी फुलावाळ्यावर थोडं तरी लागायला पाहिजे. काहीच नाही लागलं. गाडी सरळ करून बघू आपण. हो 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 ओके, मधल्या सरळ केली गाडी. आता बघू लागलंय का नाही. नाही तर बरं झालं लक्ष दिलं, नाही तर प पिक्चर झाला असता. तसं माझ्या हायला येतं लक्षात, आवाज बिवाज चेंज झाला तर ऑइल टाकाय होता आपल्याकडं. नाही आहे, नॉर्मल पण लागलं नाही. चला बाय बाय. पहिलं ऑइल टाकून घेतो. गाडी लॉक झाली असती. ऑइल नव्हतं गाडीत, गाडी लॉक झाली असती भाऊ. मित्रांनो, तर आता ऑइल टाकले तर कुठपर्यंत लागलं गेजला ऑइल? आलेली लेवल लेवल आलेली. तर चला, त्यासाठी तुम्ही पण फिरत असाल तर ऑइलचं डबडं सोबत ठेवत जा. कुठं ऑइल कमी झाले तर ऑइल टाकायला उपयोगी येते. चलो, आता आंघोळ वगैरे तर नाही करत, आंघोळ उन्हाचं कुठं चान्स भेटला तर करायची. चलो बाय बाय. आता मी इथं गाडीचं ऑइल वगैरे चेक करत होतो तर भावानी चाय घेऊन आलाय पेट्रोल पंप. भाई चाय और बिस्किट घेऊन आलाय.
जय बाबा की.
तर खूप चांगली माणसं आहे तिथं. मला हरियाणात बर बऱ्यापैकी सगळीच चांगली लोक भेटली. चलो बाई,
ठीक है, चालेल.
ओके. तर मित्रांनो, चाय बिस्किट खातो, जरा उन्हाला जातो. इकडं टेरेसवर ऊन आहे इकडं वरती, इकडं जाऊन पितो. हा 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 चलो. मित्रांनो, तर मला आत्ताच कळलं की जो ट्रॅक्टरवर स्टंट करतो निशू देशवाल, ते दुर्दैवी मृत्यू झाला होता स्टंटमध्ये. ते घर इथंच आहे जवळपास निशूबाईचं. तर जाऊन येतो, चार पाच किलोमीटर आहे. बघू त्याचा भाऊ रोहित असतोय. तो निशूचे मी पहिले व्हिडिओ पाहिले लय होते, पण ते भाऊ म्हणला ये भेटून, भेटायचं असलं तुला तर तर जाऊया, बघूया कसं काय त्याचं घर काय.
चला जाऊ.
देसवाल ऐसे जाओ वापसी नोएडा जाओगे.
ओके चला चलो. मी ह्या ह्या सगळ्यांना भेटून खूप भारी वाटलं. हे पेट्रोल पंप होते, मॅनेजर पण होते. मॅनेजरला भेटायचं थांबलं होतं. मॅनेजरला भेटून पण चांगलं वाटलं. त्यांनी म्हणले चलो बाई चलो बाई. ते मॅनेजरनी काय केलं तर भेटला, म्हणला हे जेवण कर माझ्याकडून, पैसे दिले त्यांनी, म्हणला जेवण कर दुपारचं आज माझ्यातर्फे.
ओके, चला आता बघूया तो निशू भाईचं घर कुठे, म्हणजे त्या ते तर नाही आहे पण त्याचा रोहित भाई भेटल. तर आलोय जवळ, माझं काही मनात नव्हतं पण ह्यांनी सांगितलं तर आलोय तर जाऊ पाहून येऊ. चला लय मित्रांनो, तर कुराड हे निशू देशवालचं गाव आहे, तर तिथं पोचलोय. आता कोणाला तर विचारायला पाहिजे कुठं राहतं निशू देशवाल राहतं, म्हणजे निशू देशवालचं घर कुठे आहे. भाई निशू भाई का घर किधर है?
निशु भाई का जाकर चुराए सर, आगे अगले चुराए पे। अरे इन्ना कौन मेरा बाहर का है।
हाँ, सीधा जाके हाँ हाँ कितने एक किलोमीटर बाद?
सीधा जाओगा नहीं, फिर नहीं फिर नहीं चाल इस हाथ ना मुड़ दिए तो अरे यहाँ से होगा छह सौ सात सौ मीटर ओनली।
ओके हाँ हाँ ओके
इस हाथ ना मुड़ के एक चुराया होगा, उस तब लिकड़ लिए चुराए था लिकड़ सौ मीटर चलेगा नहीं, इस हाथ गाड़ी पटेगी।
हाँ Okay okay. तर मित्रांनो पाहू शकता हरियाणामध्ये म्हशी बिशी लय आहेत आणि एकदम प्युअर दूध बीत. काल बी तिथं थांबलो होतो ना, त्यांनी बाईनी छास बीच आणला होता, पण मी काही पित नाही दुधाचं पदार्थ जास्त खात नाही, त्यामुळं तो नाराज झाला का एवढी बाटली भरून आणली होती एक लिटरची, त्याला वाटलं अख्खा पिल. मित्रांनो बघा ट्रॅक्टरला कसले टायर बिअर बसवलेत, हे बी स्टंटवाला दिसतो याचा. आता निशूबाईचं घर कुठे एक. मित्रांनो तर आलोय निशूबाईच्या घरी, हे घर आहे का? कुछ नाही भाई, किधर है रोहित भाई?
रोहित भाई तो भाई जा रहा दिखा।
तर हे निशूबाईचे ट्रॅक्टर आहेत, दिल की धडकन ही त्याची थार आहे, लेजंड नेवर डाय, आणि तो जॉन डिअर आहे बाईचं, एक नंबर सगळं. क- कब मिलेगा रोहित भाई?
भाई रोहित भाई तो
किधर गया भाई?
पता करना पड़ेगा, पूछूंगे।
पू- पूछो यार, मैं महाराष्ट्र से आया हूँ, ऑल इंडिया टूर कर रहा हूँ, तो रास्ते में ही मेरे को गांव पड़ा तो मैं आया मिलने भाई से.
माझ्या बी लादा ना लोग में.
हाँ किधर है भाई? मतलब ये इधर नहीं रहते क्या अभी? रिन्यूअल चल रहा है क्या, काम चल रहा है घर का? हाँ तुम्ही पाहू शकता इथं ट्रॅक्टर कसले जबराट जबराट, गाडी बी सगळं मॉडिफाय केलेले. कसला टायर आहे हा ट्रॅक्टरचा? हा तो ट्रॅक्टर आहे बहुतेक, ह्या ट्रॅक्टरवरनच निशू बाई डेथ झाली होती. इथं पाहू शकता निशू देशवाल, निशू देशवाल जाट स्वराज आहे हा. कसला जबराट मॉडिफाय केलाय, टायरची साईज बघा.
है क्या नाही आहे ना ॲग्रोस्टार कसले टायर आहेत. आणि ही भाई भाव भावाची थार आहे. जास्त करून गाडी फि फिरवत नाही येत वाटतं. थारमध्ये पण कसले आलाय व्हील आणि टाकलेत. अयो, जबराट मॉडिफाय केली थार. बावीस इंची आलाय व्हील. आणि हा दुसरा जॉन डिअर ट्रॅक्टर निशुबाईचा. कसलं जबराट मॉडिफिकेशन केलेलं आहे ट्रॅक्टरमध्ये. टायर बिअर कसले टोंगळ्याच्या टोंगळ्या टाकल्यात असं. आणि ही स्टेअरिंग वगैरे नाद खुळा, एकदम स्मूथ आहे पण मग म्युझिक सिस्टीम वगैरे. चला, आता पाहू तर रोहित भाऊ येतोय, निशू भाऊचा भाऊ, तर त्यानंतर आपण त्याच्याशी भेटून जाऊया. अरे दोस्तों, तो अभी मैं हरियाणा के ये पानीपत में आता है एरिया, पानीपत में आया हूँ.
हाँ, पानीपत में।
कुरड़ करके गांव है. तो मैं वो बहुत सारे लोगों को जो ट्रैक्टर पसंद करते हैं, ये ट्रैक्टर देख के बहुत ज़्यादा ज़्यादा लोगों को मालूम हुआ रहेगा कि जिन जिन को ट्रैक्टर पसंद है कि मैं अभी आया हूँ कुराड़ गांव में, निशु भाई के इधर आया हूँ. तो देख सकते हैं, ये निशु भाई का स्वराज ट्रैक्टर है, ये ये वाला. ये निशु भाई का भाई रोहित भाई.
राम राम भाई सारा ने।
राम राम भाई सारे. आणि ये थार है उनकी और ये जो जॉन डियर ट्रैक्टर है. बहुत बढ़िया, आ? बहुत बढ़िया लगा भाई से मिलके. और तर क्या बोलोगे भाई?
बस क्या बताऊं भाई। <laughs> आप ऑल इंडिया टूर कर रहे हो?
हाँ, ऑल इंडिया टूर.
कब से?
मैं लगभग साढ़े चार महीने से घूम रहा हूँ.
अच्छा, बाइक से?
हाँ, बाइक से, वो पैशन प्रो बाइक से.
ठीक, कहाँ कहाँ घूम लिए?
अभी तो ऑल स्टेट हो गए, थर्टी स्टेट हो गए मेरे. तो अभी मैं कुंभ में आया था, तो मेरा जम्मू कश्मीर का वैष्णो देवी रह गया था, तो मैं वैष्णो देवी करने के लिए जा रहा हूँ अभी.
ओके, बेस्ट ऑफ लक भाई, और थोड़ा ध्यान है।
हम्म. हाँ हाँ, ध्यान से ध्यान से, संभल संभल के ही चलता हूँ मैं.
चल। हाँ। हाँ।
चला, निघतोय आता इथनं. आता देहरादूनचा मॅप टाकतो. इथं पाहू शकता, ट्रॅक्टर एकदम जबराट मॉ मॉडिफाय केलेले आहेत. चलो, बाय बाय. भाऊला बसून चांगलं वाटलं. त्यांनी म्हणला चहा नाश्ता घ्यायचा का, पण नको म्हणलं, आताच काय चहा बिस्किट खाल्लेले. चलो. ते में क्या है? नाश्ता में क्या है?
खाना मिल जाएगा, सारी चीज़ मिल जाएगी, खाना वगैरह सारी चीज़ मिल जाएगी।
हाँ, क्या है खाना में?
खाना में मेनू दे रहे सर को, मेनू दे
आ, थाली में क्या है थाली में?
एक बार मेनू देख लो सर।
हाँ
कैमरा चलता है क्या?
हाँ हाँ मित्रांनो, तर आपण आता यमुना नदीच्या पुलावर आहे. तर यमुना नदीला क्रॉस करून आपण हरियाणामधनं युपीमध्ये एंटर करतोय परत. युपी लय मोठं राज्य आहे. आपण युपी तिकडं पण पाहिलं होतं, आता युपी इकडं पण आलंय. युपी जास्त वेळ नाही आहे आपल्याला. युपीत आपण पन्नास ते सत्तर किलोमीटर गाडी चालवणार आहे, मग उत्तराखंडमध्ये एंटर करणार आहे. मित्रांनो, तर झोप आल्या का वाटायला लागली, इतकी गार हवा सुटली ना, पाहू शकताय तुम्ही ते ऊस कसा हलतोय, हे कसं हलतोय, हे कशाचं शेत आहे काय कळा नाही. सेंटर फ्रेश खाल्ले आता, मग झोप यायचं नाही. काय माहित कशाचं आहे. मी एम पी पासून पाहतोय, एम पीत पण असतं ह्याचं लय होतं, म्हणजे एम पी युपीच्या बॉर्डर पासून पाहतोय. मित्रांनो, तर जेवायसाठी थांबलोय, आता बघूया काय मग शेवभाजी खायची. शेवभाजी आहे का बघूया. पंजाबी धाबा आहे म्हणलं असेलच बहुतेक शेवभाजी. चलो मित्रांनो, तर आता निघालोय उत्तराखंडकडं. तर वाटतच जेवाय थांबलोय. आता दोन वाजले, दोन कसं अडीच वाजत आल्या. तर शेवभाजी घेतली, शेवभाजी बऱ्याच दिवसांनी भेटली, आता शेवभाजी खातोय, निघतो मग इथनं. चलो बाय बाय. हा हा चला चला चला. मित्रांनो, तर आर्मीचे एक डंपर उतरलाय, त्यात मराठी माणसं होती. एक जण नागपूरचा होता आणि एक जण ह्याच्या बॉर्डरवरचा होता. फायनली आपण युपीमधनं उत्तराखंडमध्ये प्रवेश केलेला आहे. आज आपण हरियाणामधनं युपीत आलो आणि युपीतनं उत्तराखंडमध्ये आलो, म्हणजे आज आपण तिसऱ्या राज्यात आलोय. चलो मित्रांनो, तर जंग मित्रांनो तर जंगल लागलंय आता, पाहू शकता जंगलच जंगल आहे सगळीकडे. मॅपमध्ये पण जंगल दाखवतोय. देहरादून सत्तावीस किलोमीटर राहिले देहरादून फक्त. मित्रांनो, तर देवभूमी उत्तराखंडमध्ये पोहोचलोय आणि तुम्ही पाहू शकताय त्याचा पुरावा म्हणजे डोंगर डोंगर दिसायला लागले तिथं. देवभूमी उत्तराखंड. देहरादूनला पोहोचलो आता, वीस किलोमीटर राहिले फक्त, बावीस. Okay bye bye. मित्रांनो, तर दिल्ली आणि देहरादूनला जोडणारा हा ब्रिज तयार होतोय. म्हणजे आता मी चाललोय तो जुना रोड आहे, तो घाटाघाटाचा रोड आहे, पण हा ब्रिज डायरेक्ट सरळ केला आहे. कितीतरी किलोमीटरचा ब्रिज आहे हा, कारण मी मागील चार पाच किलोमीटर पासून पाहतोय हा ब्रिज नदीच्या किनारी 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 चाललाय, म्हणजे सरळ चाललाय. हो, मी चाललोय तो रोड फिरत चाललाय आणि ब्रिज सरळ सरळ चाललाय, डोळ्याला लागलं. चलो चांगला टकाटक फोर लेन हायवे बनवलाय की यांनी, फक्त नदीत नाही, पूर्ण नदीत नाही. होय भाऊ, इकडं तिकडं नको बघू, एखाद्याला ठोकायचं आहे. गर्दी होती इथं, म्हणजे जुना रोड सगळा घाटाचा आहे. आता नवीन रोड एकदम टकाटक बनवलाय, पण तो लोकांसाठी चालू का नाही केला काय माहित नाही. चलो हॅरियर, ओ फॉर्च्युनर, वाव. हॅरियर पण फॉर्च्युनरला टक्कर देते लुकमध्ये तशी, म्हणजे मागणं तशीच एकदम ही वाटती, टुंगळी गाडी वाटती. चला, ह्या नदीला तर पाणीच नाही आहे का डायव्हर्ट केलंय कुठं काय माहिती. ट्रक पलटी झालाय मित्रांनो, प्लायवूडनी पाहिलं ट्रक आहे, जळला जळला जळला, प्लायवूड बिवूड सगळं जळलंय. पाहू शकता ट्रक पलटी होऊन पूर्ण प्लायवूडनी भरलेला आहे, प्लायवूड पण जळालं, सगळं जळालं. आ देहरादून सिटीमध्ये पोहोचलोय. देहरादून हे प्लेन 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 शहर आहे, म्हणजे सपाटीला आहे, डोंगरात नाही आहे. इथं बऱ्याच मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, मॉल बिल सगळं आहे इथं. हल्द्वानी, देहरादून हे दोन शहर आहेत, हरिद्वार हे तीन शहर आहेत जे सपाटीला आहेत. बाकी उत्तराखंड सगळं पहाडात आहे. उत्तराखंड जवळपास मी सगळंच ही का करून टाकलंय, फिरलोय. चला आता केदारकंठा झालं की संपलंच उत्तराखंड मधलं, काय राहिलं नाही. तरी आहेत अजून दोन तीन बर्फाच्या ठिकाणाचं आहेत. चलो देहरादूनमध्ये पोचलोय. गुरु राम रॉय दरबार साहब, म्हणजे गुरुद्वारेतच राहायचा प्लॅन आहे. तीन चार गुरुद्वारे आहेत तिथं. बघूया आता, पहिले आलोय, परमिशन भेटती नाही भेटती काय सांगता येत नाही आपल्याला. चलो बाय बाय. पाहू शकता इथं गुरुद्वारा आहे, आतमध्ये येतोय. मित्रांनो, तर एका गुरुद्वारात गेलतो मग, तिथं गुरुद्वारा होता पण राहायची सोय नव्हती. तर आता दुसरीकडे आलोय, इथं राहण्याची सोय, गाडीची पार्किंग पण आहे. तर बघूया, अजून पाच वाजता ऑफिस उघडतंय त्याचं. पाच वाजता उघडल्यावर बोलून गाडी पार्किंगला लावून आपलं राहतो. चलो, तो देहरादूनमध्ये फायनली थांबायला लागला पाऊण तास, ते पाचला ऑफिस उघडतं. तर गुरुद्वारात राहण्याची सोय झाली, पण शंभर रुपये घेतलेत त्यांनी, शंभर रुपये हॉलचे. तर चला बघूया कसं आहे हे हॉलचं. फ्रीमध्येच होतं शक्यतो, पण हॉलचं शंभर रुपये घेतात.
मित्रांनो, तो गुरुद्वाऱ्यात राहायचं म्हणजे ही एक बेस्ट व्यवस्था असते की त्यांची पार्किंग असते आणि ते जाऊ दे, आता शंभर रुपये घेतले ठीक आहे, म्हणजे त्यांचा चार्जेस आहे, त्यांचे कोण हे नव्हते, मेन जे असतात ते नव्हते, त्यामुळं चला जाऊया. मित्रांनो, तर आता संध्याकाळचा वेळ झालाय, तर गुरुद्वारात तर लंगर असेल पण काही विश्वास नाही आहे का नाही, त्यामुळे म्हणलं जरा मार्केट पण फिरून यावं देहरादूनचं आणि काय खायचं ते खाऊन पण यावं. तर आपली गाडी आणि सगळं सामान आता तिथंच गुरुद्वारात ठेवलंय आणि चालत चालतच आलोय. मगाशी पाहिलं मी पायी पायी तिकडे एक गल्ली आहे, तिथं ख- खायच्या बऱ्याच गोष्टी आणि म्हणजे खरेदीसाठी मार्केट पण आहे. तर बघूया कसं आहे, चलो चलते हे. मित्रांनो, तर फायनली आलोय आता खाण्यासाठी. तर ही सगळी खाऊगल्ली दिसते, इथनं जिकडं नजर जाईल तिकडं सगळे दुकानात दुकान आहेत. आता इथं थांबलोय, त्याकडं रोल आहे, रोल खातोय जरा, रोल लई दिवस झाला खाल्ला नाही, तर बघूया. बाई दे दे यार एक. मित्रांनो, तर याने त्याला रोल सांगितला होता, तर त्याने त्याच्या आळूच्या वड्या का तोड्या करून दिल्यात. व्हेज आहे व्हेज. हे कशात ह्याचं दिसतंय आपलं काय म्हणतात त्याला, कोबीचं आहे, कोबीचं. चला बाय बाय. मित्रांनो, तर मागाशी आता आता खायला आलेलो आहे, तर एक प्लेट रोल खाल्ले तीस रुपयाचे, म्हणजे स्प्रिंग रोल टाईप असतंय ते, असं मोमोचाच प्रकार असतोय ना, आता मोमो घेतला तीस रुपयाचे. बघूया इकडं उत्तराखंडमध्ये ह्याच्याकडं मोमोज वगैरे असले डिश लय फेमस आहे, कसे लागतंय बघूया आता. मित्रांनो, तर या फोनचा सारखा हे स्क्रीन गार्ड फुटतंय. आता तर मी दिल्लीत टाकलं होतं, तर दिल्लीत टाकल्यावर परत फुटलं. मी कुठं टाकलं होतं ते प्रयागराजला टाकलं होतं एकदा, ते परत दिल्लीत येतोपर्यंत फुटलं आणि गहनं टाकून गेलतो ते प्रयागराज जास्तपर्यंत फुटलं होतं. तर सारखंच फुटतंय, सारखा पडतोय फोन आणि सारखा फुटतोय, पण स्क्रीन गार्डमुळे डॅमेज होत नाही फोन, एवढं पण नक्की तुम्हाला दाखवलं मी नंतर कसा डॅमेज झाला आहे ते लाईटमध्ये गेल्यावर. मित्रांनो, तर फायनली <coughs> खाऊन राऊंड मारून आलोय. हा गु- गुरुद्वारा आहे, गुरुद्वारा सिंग गुरु साहेब, आणि इथं वरती हॉलमध्ये राहिला आहे. <coughs> चला जाऊया वरती. मोठा गुरुद्वारा राहिला तसा, इथनं दिसत नाही, तिकडे आहे, तिकडे ती दिसते का तिसऱ्या मजल्यावर, तिथं राहिलाय पण. चलो चला जाऊया. मित्रांनो, तर असा हा हॉल आहे, ह्याच्यात आम्ही तिघ जणच आहेत फक्त. अशा सगळ्या गाद्या टाकलेल्या आहेत आणि अंगावर गेला हे असलं जाडमधलं ब्लँकेट आहे. तर उत्तराखंडमध्ये थंडी जास्त असते, त्यामुळं आता मी देहरादूनमध्ये देहरादूनमध्ये एका गुरुद्वारात थांबलो आहे. तर तीनच जण आहे आम्ही फक्त अख्ख्या ह्याच्यात हॉलमध्ये. तर चला, तुम्हाला काही नाही करायचं, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे. आणि तुम्ही कुठल्या कुठल्या भागातनं व्हिडिओ पाहताय महाराष्ट्राचे ते कमेंट करून सांगा. चला बाय बाय.